केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणाचा शेतकऱ्यांना फटका बसतोय, काय सांगाल?
शंभर टक्के बसतो, कारण केंद्र सरकारच्याच धोरणामुळं आज कांद्याला भाव नाही. कारण असताना कांद्यावर निर्यात बंदी लावली, कांदा उत्पादक कर्जबाजारी झाला. कारण असताना बाहेरच्या देशातून पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केली, सोयाबीनचा भाव नऊ हजारवरून एक्केचाळीसशेपर्यंत खाली आला. कारण असताना सरकारनं परदेशातून कापूस आयात केला, कापसाचा भाव बारा हजारवरून सहा हजारपर्यंत खाली आला. कारण असताना बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली, तांदळाचे भाव कमी झाले, धानाला भाव कमी मिळायला लागला. कारण नसताना साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, उसाला टनाला जवळजवळ आठशे ते नऊशे रुपये भाव कमी मिळाला. कारण नसताना दुधाच्या भुकटीचा आयातीचा निर्णय घेतला, दुधाचे भाव सातत्यानं खाली यायला लागलेत. म्हणजे सरकारनं शेतकऱ्याला मारायचं ठरवलं आहे का?